नमस्कार मित्रांनो, चला तर आज तारीख झालेली आहे चार ऑगस्ट दोन हजार चोवीस. आता दुपारचे सव्वा एक वाजत आहे. चला तर आपण इथे आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती nashik येथे. आज मा मार्केटमध्ये आवक पाहू शकता मित्रांनो, पाऊस सुरू असल्यामुळे मालाची आवक कमी आहे. दादांना विचारू. दादा नमस्कार. गॅलन गॅलन भरता अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, गॅलन भरता.
वांग हा
किती कॅरेट आणले आज?
आज पंचावन्न,
पंचावन्न कॅरेट गॅलन भरता. हा चांगला माल आहे. काय भाव गेला?
साडेपाचशे,
साडेपाचशे रुपये कॅरेट. बारा किलो का?
चौदा किलो.
चौदा किलो. जास्त भरता का?
हो,
ओके. हलका माल काय भाव गेला?
हलका नव्हता इथं आज कंपनीमध्ये.
नव्हता का?
या कंपनीत हलका माल नाही विकत.
याच्यासोबत अजून काय आणलं?
काकडी आहे, अजून लिलाव नाही झाला.
काकडी काय भाव गेली? कोणती व्हेरायटी?
शायनी.
Shiny variety. धन्यवाद दादा. साडेपाचशे रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, सुपर गॅलम भरता. ओके, धन्यवाद. मित्रांनो, अशा प्रकारचा गॅलम भरता आहे माल पाहू शकता. हे गेलं आहे चारशे रुपये कॅरेट, चारशे रुपये कॅरेट. दोनशे पासष्ट गेला दादा. अशा प्रकारचा गॅलम भरता पाहू शकता मित्रांनो, हा गेला दोनशे पासष्ट रुपये कॅरेट.
हो धरा होती
मित्रांनो, अशा प्रकारचा बारटोक वांगा आहे पाहू शकता. हे गेलेले आहेत. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, बारटोक वांगे. हे गेले तीनशे साठ रुपये कॅरेट, तीनशे साठ. चौसष्ट बत्तीस पन्नासला ते तिकडे आहे, त्याच्याकडे आहे.
चारशे. हा हा बराबर आहे.
अशा प्रकारचा बारटोक वांगे मित्रांनो पाहू शकता माल हा गेला आहे चारशे चौसष्ट रुपये कॅरेट. नाही नाही, काय भाव? चारशे चौसष्ट गेलं नाही? हां, चारशे चौसष्ट रुपये कॅरेट बारटोक वांगे. अशा प्रकारचा माल मित्रांनो पाहू शकता. तुमचा आहे का? चारशे चौसष्ट गेलं दादा. मित्रांनो, अशा प्रकारची लांबडी वांगे पाहू शकता. तीनशे दहा, तीनशे दहा रुपये कॅरेट. लांबडी वांगे, सल्ली वांगे तीनशे दहा रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, बारा किलो वजन पाहू शकता माल, तीनशे दहा रुपये कॅरेट.
दादा, काय भाव गेली लांबडी वांगे?
लांबडी आज तीनशे पंचावन्न.
तीनशे पंचावन्न. कोणती व्हेरायटी आहे?
ही अं, पंचगंगा.
पंचगंगा. किती कॅरेट आणले आज?
आज अं, तीस होते.
तीस कॅरेट. धन्यवाद दादा.
ओके.
तीनशे पंचावन्न. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. जाऊ दे भाऊ. दादा नमस्कार. नमस्कार. चारशे पाच रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची शिमला मिरची आहे, माल पाहू शकता. चारशे पाच. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. अशा व्हेरायटी हे गेलेले पाचशे तीस रुपये कॅरेट.
या.
तुमची आहे का?
हा.
पाचशे तीस गेली ना दादा?
हो.
चांगली गेली. किती कॅरेट आणले आज?
आज सगळे चाळीस कॅरेट आहे.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला?
पाचशे साठ रुपये.
कमीत कमी?
कमीत कमी अडीचशे रुपये पासून.
धन्यवाद दादा. पाचशे तीस रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. मित्रांनो, अशा प्रकारचा गिलकाय माल पाहू शकता. हे गेलेलं आहे तीनशे त्र्याऐंशी रुपये कॅरेट. बारा किलो वजन, तीनशे त्र्याऐंशी रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचं गिलकाय माल पाहू शकता. हे गेलेलं आहे बारा किलो वजन, पाचशे एकाहत्तर रुपये कॅरेट. थोडा हात काढा ताई. आज किती कॅरेट आणले?
चौतीस आहे.
कोणती व्हेरायटी का काकडीची?
टोकिटा.
टोकिटा. दोनशे एकोणऐंशी रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. माल वीस किलो वजन, दोनशे एकोणऐंशी रुपये कॅरेट. समाधानी आहात?
हा.
समाधानी आहात का?
हा, मग आता काय.
गावाचं नाव सांगा एकदा.
कादवा माळुंगी.
काय?
दिंडोरी पासून कादवा माळुंगी गाव आहे.
तालुका नाशिक, जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिक, तालुका दिंडोरी, श्रीराम कंपनी, प्रख्यात गाव.
अच्छा, धन्यवाद दादा.
श्रीराम श्रीराम.
दोनशे एकोणऐंशी रुपये कॅरेट. मित्रांनो, टोकिटा व्हेरायटी, अशा प्रकारची काकडी आहे, माल पाहू शकता. मित्रांनो, अशा प्रकारची काकडी आहे, माल पाहू शकता. ते गेले तीनशे पंधरा रुपये कॅरेट. तीनशे पंधरा रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची सागर व्हेरायटी आहे, माल पाहू. ही सागरच आहे ना दादा? पाचशे एकोणीस रुपये कॅरेट.
सहाशे अडुसष्ट गेली. आज काय आठच कॅरेट निघाले मामा? सहाशे अडुसष्ट, सहाशे अडुसष्ट रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची सागर व्हेरायटी माल आहे, पाहू शकता. वीस किलो वजन. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे गावठी, गावठी काकडी पाहू शकता. ही गेले तीनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट. गावठी काकडी तीनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची गावठी काकडी आहे, ही गेलेली पाचशे एक्केचाळीस रुपये कॅरेट, पाचशे एक्केचाळीस रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचं कारला माल पाहू शकता, हे गेले तीनशे पासष्ट रुपये कॅरेट, तीनशे पासष्ट रुपये कॅरेट. रुशियन व्हेरायटी का? काय भाव गेला दादा हे? चारशे दहा. रुशियन व्हेरायटी मित्रांनो, अशा प्रकारचं कारला आहे चारशे दहा रुपये कॅरेट. भाव कुठपर्यंत ऐकले तुम्ही? भाव कुठपर्यंत ऐकला कारल्याचा
साडेचारशे.
आज ना? चारशे दहा रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे रुशियन व्हेरायटी, चौदा किलो वजन. मित्रांनो, अशा प्रकारचे कारला आहे पाहू शकता. दादा नमस्कार. दादा किती कॅरेट आणले आज?
आज पन्नास जाळे.
काय भाव गेले?
भाव गेले चारशे बावीस रुपये.
अच्छा, चारशे बावीस गेलं का? ठीक आहे, ओके. कोणती व्हेरायटी?
रुशन.
रुशियन व्हेरायटी, चारशे बावीस रुपये कॅरेट. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला?
चारशे पन्नास पर्यंत.
चारशे पन्नास. धन्यवाद दादा. एकदा गावाचं नाव सांगा ना. गावाचं नाव?
गावाचं नाव गाजरवाडी.
गाजरवाडी, गाजरवाडी, निफाड.
गाजरवाडी, निफाडमध्ये येते का?
हां.
धन्यवाद. तुम्ही काय आणलं होतं?
दुधी आणली होती दुधी.
दुधी झाला लिलाव?
हो हो झालं.
काय भाव गेली?
एकशे नव्वद रुपये दिले.
एकशे नव्वद. समाधानी आहात?
काय समाधानी, एवढ्या पाण्या पावसात माल नाही निघत आणि एकशे ऐंशी नऊ.
तरी पण जरा बरा आहे ना, कमी नाही भाव जास्त नाही, समजा मदत आहो ना आपण.
नाही, या पावसाच्या मानाने निदान तीनशे रुपये जायला पाहिजे ना.
तीनशे तरी जायला पाहिजे.
मग
बरोबर आहे, मेहनत खूप आहे.
मग मेहनत खूप आहे ना.
गाव कोणतं?
गावोडा जवळच आहे, जवळच आहे म्हणूनच माल स्वस्त गेला ना.
ओढा. हे जवळच आहे ना नाशिक जवळ? ओके ओके, धन्यवाद दादा.
आता कुठे?
अरे पण निघत नाही ना ते.
याला भाव कमी आहे दादा सध्या. बलराम मिरची मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे पाहू शकता.
पाच वाजता आहे. मी मस्त वरून मका टाकून आणलो होतो फ्रेश.
किती वजन आहे? दहा किलो वजन आहे.
दहा किलो.
अडीचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे, पाहू शकता माल.
काही काही नाही.
बलराम मिरची.
मित्रांनो, अशा प्रकारचा दोडका आहे, माल पाहू शकता. हा गेलेला आहे पाचशे रुपये कॅरेट, पाचशे रुपये कॅरेट. अशा प्रकारचा दोडका आहे. दादा, ही व्हेरायटी कोणती? नागा. काय भाव गेला? साडेसहाशे. साडेसहाशे रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. पंधरा किलो वजन, साडेसहाशे रुपये कॅरेट. हा तर जाड माल आहे हो, पण अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. लहान मोठे नग आहे. हे काय भाव गेला? दोनशे दहा. मित्रांनो, अशा प्रकारचा दुधी भोपळा आहे, माल पाहू शकता. हे गेलेला आहे दोनशे एकोणचाळीस रुपये कॅरेट, दोनशे एकोणचाळीस रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल मित्रांनो अडीचशे रुपये कॅरेट, दोनशे पन्नास, दोनशे पन्नास, दोनशे पन्नास रुपये कॅरेट. दादा, भाव कुठपर्यंत ऐकला तुम्ही? भाव
अडीचशे रुपये गेला.
याच्यावरती भाव आहे का?
तीनशे रुपये.
धन्यवाद. नाही माहिती. दोनशे चौसष्ट रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता.
आर्यन आदिनाथ नाही, आर्यन करेल इकडं चौदा झालं.
दोनशे चौसष्ट. मित्रांनो, अशा प्रकारचा गावठी वांगे झालेला आहे सहाशे एकतीस रुपये कॅरेट,
घंटा येत नाही काय?
सहाशे एकतीस रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचे गावठी वांगे आहेत, माल पाहू शकता, दादांना आणलेले आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय आणलं दादा आज?
वांगे होते ना.
गावठी वांगे.
हो, गावठी वांगे होते.
कोणती व्हेरायटी?
हे सुपर गौरव पंचगंगा.
सुपर गौरव पंचगंगा. किती कॅरेट आणले आज?
हो, हे पन्नास कॅरेट होते.
पन्नास कॅरेट.
हां, गाव संगमनेर, सावरगाव तळ, संगमनेर, अहमदनगर.
कुठल्या दादा, गाव कोणतं आपलं? तालुका संग, जिल्हा अहमदनगर. काय भाव गेले? सहाशे सहाशे पन्नास रुपये कॅरेट.
सहाशे पन्नास रुपये गेले. हां,
अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता, सहाशे पन्नास रुपये कॅरेट. दादा समाधानी आहात?
हो.
धन्यवाद. ए सहाशे पन्नास रुपये कॅरेट. एकदा गाव नाव सांगून द्या ना.
नाव श्रवील मनोहरने.
सोब सोबती आहेत का?
हा, ही सोबती.
धन्यवाद दादा. मित्रांनो, वांगे पाहू शकता, लाल वांगे. दादा नमस्कार, आज काय आणलं होतं?
वांगे वांगे लाल वांगे.
लाल वांगे. कोणती व्हेरायटी?
मेघना.
मेघना. किती कॅरेट आणले?
तर हे पन्नास.
पन्नास कॅरेट. काय भाव झाला दादा सरासरी आज?
सरासरी चालू आहे साडेचारशे पर्यंत.
साडेचारशे रुपये कॅरेट. म्हणजे हे काय भाव गेलं?
हे चारशे एकसष्ट रुपये दिले.
चारशे एकसष्ट. चारशे एकसष्ट रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, मेघना व्हेरायटी. गावाचं नाव सांगा दादा.
हा स आंबोरा, संगमनेर, जिल्हा अहमदनगर.
अंबोरा, तालुका, जिल्हा अहमदनगर. धन्यवाद. मित्रांनो, अशा प्रकारच्या लाल वांग्यांचा बाजारभाव झालेला आहे. माल पाहू शकता, पाचशे पन्नास रुपये कॅरेट. ते टमाटर कोणाचं आहे मामा? किती फायनल काय भाव विकली? पाचशे. पाचशे रुपये कॅरेट, तेरा किलो वजन. राध राधिका का? राधिका. पाचशे रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची भेंडी चालू आहे. माल पाहू शकता, तेरा किलो वजन. माल एकदम भारी आहे ना हो.
माल एकम ना एकच नंबर आहे.
कोणती व्हेरायटी दादा?
अरे माने
अरे मान. अरे मानला भाव आहे बरं का.
भाव आहे मग कमीत कमी साडेसहाशे सातशे काय पाहिजे
हम्म, हो.
तीनशे आणि चारशे मागत आहे मग.
किती म्हटले? साडेसहाशे किती? साडेपाचशे. साडेपाचशे. साडेपाचशे रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, आर्य मान व्हेरायटी, साडेपाचशे.
हा काय काय माल आहे बाबर.
मग एकदम भारी. मित्रांनो, फ्लावरची आवक पाहू शकता अक्षता कंपनीमधली.
शूटिंग करते का आमची?
हां, नमस्कार दादा.
हो हो
काय हरकत नाही, जाऊ दे, येऊ दे, आता शेतकरीच लोक आपण. किती ओझे आणले आज?
दोनशे होते.
दोनशे. ही गाडी का?
नाही, एकशे साठ.
ही काय ही गाडी? बापा, गाडी मस्त आहे, एकदम भारी. काय नाव आहे खाली? गोदावरी. काय भाव गेली आपली?
एकशे साठ रुपये.
एकशे साठ रुपये. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता, पंधरा बावीस व्हेरायटी, एकशे साठ रुपये ओझं. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला?
एकशे साठच शेवट आपला.
तर अजून बघू पुढं काय भाव जाते. गावाचं नाव काय?
गुळवंत सिन्नर.
गुळवंच सिन्नर. धन्यवाद. टाका टाका टाका.
काय
ऐंशी रुपये ओझं मित्रांनो, अशा प्रकारची लहान साईज धरा.
काय रे दादा?
ऐंशी रुपये ना दादा?
मीडियम माल आहे, मीडियम.
हां, मीडियम माल आहे.
मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. इथे पंधरा बावीस व्हेरायटी गेले एकशे वीस रुपये ओझं. मित्रांनो, अशा प्रकारची सुपर शिगरा व्हेरायटी आहे, ती गेले एकशे सत्तर रुपये ओझं. घ्या, एकशे सत्तर, एकशे सत्तर रुपये ओझं. चांगले गेले एकशे सत्तर. अरे मामाजी, काल एकशे ऐंशी गेली होती, आज दहा रुपये कमी का हो? <laughs> ठीक आहे, चला बरं आहे.